यामध्ये 1 लाखाची बक्षीस जे लास्ट ज्यांनी ज्यांचे गावकरी ज्यांचे लास्ट इन्फॉर्मेशन वरून आरोपीला फायनली चेस झाला, कारण लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आला ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता, तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर ते पळाला. ते चेस जे मोटरसायकल्स वगैरे वरून झाला आणि ड्रोन्सची सहायताने दिशा जे दिसून आली, त्याच्या अनुषंगाने त्यांना शेवटी अटक करण्यात आली. तर जे ज्यांचे हे फायनल जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता, ज्यांच्यावरून हे झाला, त्यांना 1 लाखाची बक्षीस देणार आहे. त्याचे व्यतिरिक्त गावासाठी काय करता येईल ते आम्ही हे आहे, परंतु आमचे म्हणजे मनापासून ते गावकऱ्यांचे अभिनंदन आहे की ज्या उत्स्फूर्ततानी, इंथुझियाझमनी ज्यांनी पोलीस दलाला ज्या जे त्यांनी मदत केली, ही अत्यंत म्हणजे अत्यंत सराहनीय.